नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 32 साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट असं बाहीचं कटिंग करणार आहोत. तर आता आपण बाही कटिंग करताना आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम येतात, म्हणजे बाहीची रुंदी किती घ्यावी, बाहीची रुंदी घेत असताना खूप सारे प्रॉब्लेम येतात. बाही जोडताना कमी पडते किंवा जास्त तरी होते. सेंटर काढून बाही कशी लावायची ती मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगणार आहे. त्यामुळे तुमची बाही जी आहे ती परफेक्ट येईल, कमी पडणार नाही आणि तिचे आकार कसे व्यवस्थित घ्यायचे ते बघूयात. तर आता तुम्ही म्हणत असाल बाही कटिंग करायची आहे तर हा समोरचा पार्ट का घेतलेला आहे, तर हा पार्ट बघूनच आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर आपला हा 32 साईजचा समोरचा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे मी इथं आणि याच्यापासूनच आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. तर हा पार्ट कधी वापरायचा मी तुम्हाला सांगते. बाही रुंदी घेताना हे आपण पार्टचा उपयोग करणार आहोत, तो कशासाठी कसा करणार आहोत ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आता सर्वात अगोदर आपल्याला 32 साईजच्या ब्लाऊजसाठी कटिंग करायची आहे. तुम्हाला बाहीची उंची किती घ्यायची आहे त्यानुसार तुम्ही उंची घ्यायची आहे. इथं मी 5 इंच घेणार आहे. आणि बघा, सर्वात अगोदर तुम्हाला अस्तरची बाही बनवायची आहे का बिगर अस्तरची ते चेक करायचं आहे. बिगर अस्तरची असेल तर 1.5 इंच घ्या, अस्तरची असेल तर अर्धा इंच घ्या. मग आपण सुरुवातीला इथं अर्धा इंच घेऊयात. आपण बिगर अस्तरसाठी बाही बनवत आहोत आणि वरपर्यंत असं आपण मार्किंग करून घेऊयात अर्धा इंचाचं. अर्धा इंचाचं आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे जे अर्धा इंच आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. सर्वात अगोदर आपण मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला 5 इंच. 5 इंच उंची घेतलेली आहे आपण. इकडं वरती इथंही 5 इंच घ्यायचं आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण हा 5 इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर बाहीची रुंदी कशी घ्यायची ते बघूयात. आता आपण शिलाई मार्जिन आणि उंची घेतलेली आहे. तर बघा, आपल्याला हा पेपर असा ठेवायचा आहे. समोरचा कटिंग केलेला पार्ट आहे. तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कटिंग करताना हा समोरचा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरती याच्या कडेला एक टेपचं टोक ठेवायचं आणि इथपर्यंत बघायचं आहे किती आहे ते. तर हे जे आहे ते आपलं 7 इंच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजचं कटिंग करताना ब्लाऊजचा समोरचा पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीनं असा तिरका मुंडा मोजायचा आहे आणि आपल्याला बाहीचं माप काढायचं आहे. तर तिरका मुंडा आलेला आहे आपला 7 इंच. ह्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे बाहीची रुंदी 8 घ्यायची आहे. तर तुम्हाला जर 32 साईजचा ब्लाऊज असेल तर 8 घ्यायचा, म्हणजे 7 येईल तिरका मुंडा, त्यामध्ये 1 इंच मिक्स केलं 8 घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 30 साईजचा जर ब्लाऊज असेल तर 7.5 येईल, त्यामध्ये 6.5 येईल, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून 7.5 असं घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं कुठलाही ब्लाऊजचा तिरका मुंडा मोजायचा, त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचा आणि बाहीची रुंदी घ्यायची आहे. अशा सोप्या पद्धतीनं तुम्ही बाहीची रुंदी घ्या, म्हणजे तुमची बाही जी आहे ती परफेक्ट येईल. तर बघा इथं आपण 8 इंच घेतलेला आहे. इकडल्या साईडला आपण बरोबर 8 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार केलेला आहे आपण 8 इंचाचा. आता त्याच्यानंतर आता आपली बाही कितीची आहे तर 5 इंचाची बाही आहे आपली. तर 5 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला 2.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर आपण 2.5 इंचावरती एकदा मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ज्या ठिकाणी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथंच आपण खाली 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि इथंही आपण 1.5 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे आहे ते आकार देऊन घ्यायचे आहेत. असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्या बाजूने ठेवून घेतल्यानंतर इथपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. आपल्याला आकार देताना हा असा आकार द्यायचा आहे. हा जो आहे तो आपला बाहेरचा आकार आहे, म्हणजे पाठीमागच्या साईडचा आकार झालेला आहे बाहीचा. आता समोरचा आकार देताना आपल्याला 1 इंच 1.5 इंचापासून घेण्याच्या ऐवजी खाली 1 इंचापासून सुरुवात करायची आहे आणि अशा पद्धतीनं हा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुमचे आकार दिल्यानंतर तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येईल, अजिबात त्यामध्ये घोळही पडणार नाही आणि प्रॉब्लेमही येणार नाही. तर हे आपण मार्किंग केलेलं आहे. मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर ब्लाऊजचा आपल्या 5.5 इंच आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजमध्ये जितकं आपण मार्जिन घेतलेलं आहे तितकंच मार्जिन आपल्याला बाहीमध्ये घ्यायचं आहे. तर समजा तुम्ही ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन घेतलं असेल तर बाहीमध्ये पण 2च इंच घ्या, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो फिटिंगमध्ये बरोबर येईल. हे असं क्रॉसमध्ये शिलाई मार्जिनला मार्किंग करायचं आहे आणि इथं आपलं हेही इथून वरपासून कॅप हाईट जिथं आहे तिथून एक वरपासून हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आणि हे एक्स्ट्रा उरलेलं आहे ते आपल्याला कट करायचं असतं. हे बघा, हे अशा पद्धतीनं आपलं सुंदर असं बाहीचं कटिंग झालेलं आहे. तर आता बघा मी इथं तुम्हाला ह्याच्यावरती लिहून दाखवते. उंची आहे 5 इंच, हे मार्जिन आहे आपलं अर्धा इंच आपण मार्जिन घेतलेलं आहे. या दोन्हीमध्ये पण आपल्याला अर्धा इंच आपलं अंतर आलं पाहिजे. कॅप हाईट जी आहे ते आपली 2 इंच आहे, 2.5 म्हणजे 2.5 इंच आपली इथं कॅप हाईट आहे. 2.5 इंच घेतलेलं आहे आपण इथं. हे आपलं 1.5 इंच मार्जिन आहे आणि हा जो आहे तो आपला दंड घेर आहे, हे शिलाई मार्जिन आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे परफेक्ट असं बाहीचं कटिंग तयार आहे. तर तुम्ही कुठल्याही साईजचं बाहीचं कटिंग करा, ह्याच पद्धतीनं करा, म्हणजे तुमची बाही जी आहे ती तुम्हाला एकदम परफेक्ट अशी कटिंग करता येईल आणि चुकणारही नाही. तर हे आता आपण कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना आपल्याला अगोदर एक्स्ट्राचा पेपर आहे तो कट करायचा आहे वरचा, आणि त्याच्यानंतर हे 1.5 इंच आहे इथून कट करायचा आणि बाहेरचा आकार कट करायचा आहे अगोदर. बाहेरचा आकार कट केल्याच्या नंतर पेपर उकलून घ्यायचा आहे आपल्याला आणि उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला आतला आकार जो आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण 32 साईजच्या ब्लाऊजचं सुंदर असं परफेक्ट कटिंग केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बाहीचा आकार कसा आपला व्यवस्थित आलेला आहे. असे आपले बाहीचे आकार आले ना तर आपली बाही एकदम बसते व्यवस्थित, फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते आणि त्याच्यामध्ये घोळ वगैरेही पडत नाही. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.